Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
तलानी गावात भीषण आग, घर व गोशाळा खाक. गॅस सिलेंडर बाहेर काढल्याने मोठा अनर्थ टळला. आर्णी तालुक्यातील तलानी गावात बुधवारी भीषण आग लागले, ज्यात एक घर आणि तीन गोशाळा जळून खाक झाल्या. गॅस सिलेंडर वेळेत बाहेर काढल्याने मोठा अनर्थ टळला. गावाशेजारील शेतात काडी कचरा जाळताना एक ठिणगी शेषराव आडे यांच्या घरावर पडले आणि आग पसरले. काही वेळातच नितीन आडे, परसराम राठोड आणि कसनदास आडे यांच्या गोशाळांनाही आगीने घेरले. या आगीत नगद पैसे, महत्वाची कागदपत्रे, शेती उपकरणे, घरगुती साहित्य तसेच गुरांसाठी असलेला चारा जळून खाक झाला. एक बकरीचा बच्चा आंशिक भाजला, मात्र जीवितहानी टळले. गॅस सिलेंडर वेळेत बाहेर काढल्याने मोठा स्फोट टळला. दमकल दलाने आग आटोक्यात आणली. आमदार राजू तोडसाम यांनी घटनास्थळी भेट देऊन मदतीचे आश्वासन दिले.